विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीचा निकाल आहे वनरेखापालचा, तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, वनरक्षकमधील लेखापालचा निकाल जाहीर झालेला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे आणि वनरक्षकचं ग्राउंड कधी होणार आहे त्या संदर्भात मी महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब पटकन सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पुढे आता तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता समोर स्क्रीनवर वन प्रधान वन संरक्षण वन बल लेखा प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे इथं वन विभाग इथं जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. वन विभागातील लेखापाल गट क, बघा वन विभाग लेखापाल गट क भरती प्रक्रिया इथं ऑनलाईन पद्धतीने पार पडलेली आहे आणि त्यांची मेरिट लिस्ट कधी काय संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघा दिनांक इथं बघू शकता बावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जाहीर प्रकटन करण्यात आलेलं होतं. वन विभागातील लेखापाल गट क पदांची जाहिरात दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस, बघा आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर बेस ही टेस्ट परीक्षा वस्तुनिष्ठ बहु स्वरूपात दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस दिनांक बघू शकता इथं या कालावधीत घेण्यात आले होते. सदर परीक्षेचा निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक बावीस अकरा या रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तरी ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर जी बेस परीक्षा आहे, तुमची टेस्ट आहे, त्या ऑनलाईन परीक्षेत उमेदवारांना प्राप्त गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. तर बघा इथं उमेदवारांनी सूचना देण्यात आल्या आहे. तर भरती प्रक्रियेचे जे पुढील टप्पे आहेत, जसे की लघुयादी लघु यादी तयार करून उमेदवारांची कागदपत्र तपासणी, वेळापत्रक, निवड सूची जाहीर इत्यादींबाबत संकेतस्थळावर सूचना देण्यात येतील. तसेच मित्रांनो बघा आता हे झालं तर मित्रांनो आता वनरक्षकचं ग्राउंड कधी होणार आहे, ठीक आहे, त्या संदर्भात आपण माहिती बघूया आता पुढे. तर मित्रांनो ग्राउंड संदर्भात बघा कोर्टामध्ये निकाल खटला चालू आहे की ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे की ग्राउंड तुमचं कधी होणार आहे, काय होणार आहे. तर बघा मित्रांनो, न्यायालयाने अजूनपर्यंत निकाल लागलेला नाही, खूप विद्यार्थी नाराज झालेले आहेत, त्यांना चांगले पण मार्क्स आहेत वनरक्षकच्या पेपरमध्ये, ग्राउंड कधी होणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो ग्राउंड संदर्भात बघा अजून काही ऑफिशियल अपडेट आलेली नाही, काही अजून जी आर आलेला नाही किंवा न्यायालयाने अजून त्या संदर्भात काहीच माहिती दिलेली नाही की तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे. तो खटला अजून प्रलंबित म्हणजे लागलेला नाही मित्रांनो, खटला अजून स्टे ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो सर्व तुम्ही जे विद्यार्थी आहे सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र या, एकत्र करून काहीतरी मित्रांनो मोठं आंदोलन, सर्व जे वनरक्षकचे उमेदवार आहेत त्यांनी याचिका दाखल करा. मोठे मोठे जे लॉयर वकील आहेत, जे नावाजलेले लोक आहेत त्यांच्यासोबत काहीतरी न्यायालयात याचिका संदर्भात की आम्हाला न्याय द्या, काहीतरी म्हणजे मोठं यश तुम्ही हे करा मित्रांनो, काहीतरी मोठं पाऊल उचला तरच वनरक्षकचा निकाल लागू शकतो. जर तुम्ही आवाजच नाही उठवला तर तुमचा निकाल काय, तुमचं काहीच लागू शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, तुमची मेहनत सर्व पाण्यामध्ये जाईल. त्यामुळे सर्व एकत्र या आणि आवाज उठवा आणि न्यायालयामध्ये दाव घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.